तालुक्यातील पुरणखेडचे सुपुत्र आणि भारतीय सैन्यात 5 मराठा बटालियनमध्ये शहीद जवान अयोध्या येथे कर्तव्यावर असताना जवान नितेश घाटे वय 36 यांना अयोध्या येथे कर्तव्य बजावत असताना 28 जुलै रोजी वीरमरण आले. त्यांना अचानक विजेचा शॉक लागल्याने ही दुर्दैवी घटना घडली आहे व नियतीने डाव साधला. त्यांचा पार्थिव देह शरीर 30 जुलै दुपारच्या सुमारास पोहोचताच नातेवाईकसह उपस्थितांनी एकच आक्रोश केला. शहीद झालेल्या जवानाला श्वासनयनांनी अखेरचा निरोप दिला. अकोला जिल्ह्यातील बोरगाव मंजू पोलीस स्टेशन हद्दीत काटेपूर्णा येथील रहिवासी जवान नितेश घाटे वय 36 यांची गेल्या 15 वर्षापासून सैन्यात भरती झाले होते. दरम्यान अयोध्या येथे कर्तव्यावर असताना 28 जुलै रोजी ते कर्तव्यावर असताना विजेचा शॉक लागल्याने मृत्यू झाला. त्यांच्या निधनाची बातमी समजताच काटेपूर्णा गावासह संपूर्ण जिल्ह्यामध्ये शोककळा पसरली आहे. गावातील शेतकरी मधुकर घाटे यांचे सुपुत्र नितेश गेली 15 वर्ष भारतीय सैन्यात कार्यरत होते. तीन मुलांपैकी एक मुलगा वडिलांना शेतीत मदत करतो, तर मोठा मुलगा संदीप घाटे हाही सैन्यात होता. सेवानिवृत्तीनंतर तो घरी परतल्यानंतर त्याचा अपघातात मृत्यू झाला होता. त्या घटनेला एक वर्षही पूर्ण झाले नव्हते की आता धाकटा मुलगा नितेश यांचा देखील कर्तव्यावर असतानाच दुर्दैवी मृत्यू झाल्याने घाटे कुटुंबावर शोककळा पसरली आहे.